नमस्कार मित्रांनो, मी प्रमोद, तुमचा वीकली फायनान्शियल गोष्टींचा आढावा घेणारा मित्र. आज मी प्रामुख्याने अमेरिकेबद्दल बोलणार आहे. तुम्ही म्हणाल, तुम्ही अमेरिकेबद्दल का बोलताय, आपण तर भारताचे नागरिक आहोत. पण परिस्थिती अशी आहे की आपलं सगळं अर्थशा व्यवस्था ही बऱ्याच अंशी अमेरिकेच्या धोरणांवर अवलंबून असते. हेच बरंचसं जागतिक अर्थव्यवस्थेबाबत पण खरं आहे. काल परवा जेव्हा चार जुलैला अमेरिकेचा स्व स्वातंत्र्य दिन साजरा केला गेला, तेव्हा तेथील राष्ट्रपती डोनाल्ड ट्रम्प यांनी बिग ब्युटिफुल बिल नावाचा एक त्यांच्या निवडणुकीच्या जाहीरनाम्यामध्ये असलेलं बिल अमेरिकन काँग्रेसमधनं पास करून घेतलं. या बिलमध्ये काय आहे? या बिलमध्ये एकूण सातशे बिलियन डॉलरचा खर्च करण्याचं अमेरिकन स सरकारला अधिकार मिळ देणारं बिल आहे. या बिल बिलमुळे तेथील जनतेचे टॅक्स कट होणार आहेत, म्हणजे पॉप्युलिस्ट बिल आहे. त्याचबरोबर व्हिसाचे नियम खूप कडक होणार आहेत आणि तेथील जी काही सोशल सेक्टरमधली जगाला अत्यंत आदर्शवत वाटणारी आरोग्य व्यवस्था आहे की जी ज्येष्ठ नागरिकांची काळजी घेते, त्यामधील खर्चाच्या यांना कटौती आहे त्याच्यात. ते आता आपण म्हणू याचा आपल्यावर परिणाम काय? तर याचा आपल्यावर परिणाम असा आहे की व्हिसाचे नियम खूप कडक केलेले असल्यामुळे आणि आपले भार भारतीय लोकं खूप अमेरिकेत जाऊन शिकत असल्यामुळे किंवा तेथील अर्थव्यवस्थेमध्ये नोकरी करून भारतात पैसे पाठवत असल्यामुळे याचा आपल्याला परिणाम होणार आहे. त्याच्यानंतर अमेरिकन डॉलर तेथील आपले भारतीय लोकं जे अमेरिकेत प अमेरिकेतून भारतीय पालकांना जे पैसे पाठवतात किंवा घरी जे पैसे पाठवतात त्याला रेमिटन्स टॅक्स लागणार आहे एक टक्के. त्याच्यानंतर अमेरिकेने जे गेल्या सहा महिन्यापासून सुरू केलेले, जेव्हा तम ट्रम्प आपल्या पदावर आरूढ झाले तेव्हापासून जो काय ट्रेड वॉर सुरू आहे, तेव्हा त्याच्यानंतर बरंच शेअर मार्केटमध्ये उथलपुथल झाली, परंतु काही त्याच्यात निष्पन्न काही झालं नाही. जेव्हा अमेरिकेमध्येच त्याचा विरोध होऊ लागला आणि अमेरिकन अर्थव्यवस्था त्याच्यावर परिणाम होऊ लागली, तेव्हा त्यांनी त्याला नव्वद दिवसाचा पॉज बटन दिला होता, म्हणजे नव्वद दिवस स्थगित केलं होतं. ते नव्वद दिवस नऊ जुलैला संपणार आहे. त्यापैकी त्यांनी प्रत्येक त्यांच्याशी संबंधित असलेले महत्त्वाच्या देशांना अल्टिमेटम दिला होता की या आमच्याशी वन टू वन चर्चा करा आणि इम्पोर्ट आणि एक्सपोर्ट ड्युटीबद्दल करार करा. तर त्यापैकी युरोपियन युनियन मुख्यत्वे आणि चीनचे करार झालेले आहेत. भारताचं डेलिगेशन आपले वाणिज्य मंत्री पियुष गोयल हे घेऊन गेलेले आहेत दोन ते तीन दिवसासाठी, पण गेल्या सात आठ दिवसापासून तेथे वाटाघाटीच चालू आहेत. या वाटाघाटी अमेरिकेला भारताच्या बाजारपेठेमध्ये शिरकाव करायचा आहे, ॲक्सेस पाहिजे आहे. भारताने आजपर्यंत भारत कृषीप्रधान देश असल्याकारणाने आणि पंचेचाळीस टक्के भारतीय लोकसंख्या ही डिरेक्टली शेतीवर अवलंबून असल्याकारणाने जगापासून शे भारतीय शेती ही आपण संरक्षित करून ठेवलेली होती. यामुळे जागतिक शेतीचा माल, जागतिक कड धान्य, कडधान्य आणि दुग्धजन्य उत्पादने हे डायरेक्ट परदेशी उत माल हा आपल्या भारतीय बाजारपेठेत सहसा दिसत नाही, कारण की आपली अर्धी जनता त्याच्यावर अवलंबून आहे आणि त्यांचे त्यांना जर का कॉम्पिटिशन आली तर भारताच्या शेतकऱ्यांचं काय होईल असं त्याच्याबद्दलचा साधा विचार आहे. अर्थात त्याला थोडीशी राजकीय किनार पण आहे. तर अमेरिका जेव्हा या ट्रेड टॉक्सला बसते तेव्हा ते साम दाम दंडभेद अशा सर्व प्रकारच्या क्लुप्त्या वापरते आणि आपल्याच मर्जीने, आपल्याच हेकेखोरपणाने, आपल्या स्टाईलने, जोपर्यंत ट्रम्प तरी आहे तोपर्यंत तरी हा सगळा करार करण्याचा त्यांचा विचार असतो. तर त्यांनी कृषी क्षेत्रामध्ये, दुग्धजन्य क्षेत्रामध्ये एंट्रीसाठी भारतावर प्रचंड दबाव आणलेला आहे आणि तो आजपर्यंत तरी भारताने तो मानलेला नाही आहे. आणि या सर्व गोष्टींचं डेडलाईन आहे नऊ जुलै. नऊ जुलैला समजा जर का आपलं अमेरिकेशी ट्रेड डील झालं नाही तर मात्र आपल्यावर ते टॅरिफ लावतील. मग ते टॅरिफ त्यांच्या आजवरच्या स्टाईलप्रमाणे किती पण असू शकतं, पंधरा टक्के, पंचवीस टक्के, पस्तीस टक्के, पन्नास टक्के. तर याच्यामुळे भारतीय अर्थव्यवस्थेवर मोठा परिणाम होणार आहे. म्हणून हे सगळं अमेरिकेची रामकथा सांगण्यामध्ये प्रयोजन आहे. त्याच्यानंतर एक तेथील एक सेनेटर कोणीतरी एकाने बिल आणलेलं आहे की त्यांचं रशियाशी पण श्रेष्ठत्वाची लढाई आहे. तर जो कोणी रशियाकडनं क्रूड ऑइल घेईल त्या देशाला पाचशे टक्केचा टॅक्स लावावा लागेल त्या देशाच्या उत्पादनांना आपल्या अमेरिकेत विकायसाठी. तर हे देखील भारतासाठी एक खूप चिंताजनक गोष्ट आहे, कारण की रशिया हा भारताचा पारंपरिक मित्र आहे आणि त्यांच्याकडून आपण आपलं क्रूड ऑइल स्वस्तात घेत असतो. तर जर का त्यांनी खरंच ही इम्प्लिमेंट केलं तर आपल्याला क्रूड ऑइल रशियाकडनं घेतल्याचे शिक्षाच म्हणता येईल एका तऱ्हे आपल्याला पाचशे टक्के कर लावण्याचे तेथील एका रिपब्लिकन सेनेटरनी काँग्रेसमध्ये बिल आणलेलं आहे. तर अशा सगळ्या घडामोडीमध्ये जे काय अमेरिकेत घडत आहे त्यामुळे भारताचा एक्सपोर्ट्सवर परिणाम होईल, भारताच्या एक्सपोर्ट्सला तिथं टॅक्स केलं जाईल, तेथील भारतीय नागरिक जे डॉलर आपल्या पालकांना किंवा आपल्या घरी पाठवतात त्याला देखील रेमिटन्स टॅक्स लागेल. नवीन भारतीय विद्यार्थी किंवा नवीन भारतीय नोकरदार अमेरिकेत जाताना कडक व्हिसा नियमांचं त्यांना पालन करावं लागेल. तर या सगळ्या गोष्टी भारताच्या दृष्टीने चिंताजनक आहेत. आणि शिवाय याची डेडलाईन आहे नऊ जुलै. आजवर तरी आपण काही असे कोणताही डील फायनलाइज झालेलं नाही आहे, पब्लिक डोमेनमध्ये आलेलं नाही आहे. आज आहे सहा तारीख, आजपर्यंत तरी काही तसं काही दिसलेलं नाही आहे. तर बघूया नऊ तारखेपर्यंत काय होतं. या दरम्यान अमेरिकेच्या या सगळ्या धरसोड वृत्तीमुळे जी काही जागतिक चलन आहे डॉलर, ते पहिल्यांदा गेल्या पन्नास वर्षात दहा टक्क्यापर्यंत त्याचा डॉलर इंडेक्स पडलेला आहे. याच्यामुळे एक गोष्ट नक्कीच अधोरेखित होती की जग आता पर्यायाचा विचार करत आहे, पर्यायाला स्वीकारत आहे आणि त्याचचा एक भाग म्हणून ब्रिक्स नेशनची एक संघटन तयार झालेलं आहे. ट्रम्पने या ब्रिक्स नेशन ब्रिक्स नेशनमध्ये कोण कोण आहे? B Brazil, R Russia, I India, C China. या देशांना देखील ट्रम्प यांनी धमकावलेलं आहे, तुम्ही जर का डॉलरमध्ये जर का व्यवहार केला नाही तर तुम्हाला आम्ही आर्थिक निर्बंध आणू, तुम्हाला तुमच्यावर आम्ही बहिष्कार टाकू, तुमच्यावर खूप मोठं टॅक्सेशन करू. तर एकंदर या सगळ्या वातावरणामध्ये जी गावकीमध्ये चाललेलं असतं, जे आपल्या देशात चाललेलं असतं, तेच जागतिक स्तरावर चाललेलं आहे. आजपर्यंत इतकं उघड आणि ज्याला आपण क्रूड रूप कधीही समोर आलेलं नव्हतं. आजपर्यंत तरी काही भारताने असं काही केलेलं आहे किंवा असा काही करार केलेला आहे असं ऐकूत नाही. असं काही समजा कधी करार झाला आणि तो जर का भारताच्या फेवरमध्ये नसला तर याच्यामध्ये मार्केटमध्ये खूप उथलपुथल होऊ शकते आणि खूप मोठ्या प्रमाणात याविषयी आपल्याला नुकसान होऊ शकतं. बघूया काय होतं. ट्रम्प टॅरिफचा जे काय क्लायमॅक्स आहे तो नऊ जुलैनंतर जेव्हा जे ज्यांच्याशी ट्रेड डील झालेलं नाही आहे त्या ट्रेड डील न झालेल्या लोकांबरोबर ते कसं वागतात, त्यांना किती टॅरिफ लावतात याच्यावर डिपेंड आहे. हे सगळं माझं विवेचन आपल्याला कसं वाटलं हे आपण जरूर सांगा. लाईक करा, शेअर करा, आपल्या मित्रांना नातेवाईकांना याविषयीची कल्पना द्या. या विषय या सगळ्या व्हिडिओचा सोल पर्पज आहे आर्थिकदृष्ट्या ज्या महत्त्वाच्या आहे त्या सगळ्या घडामोडींशी आपण स-, आपण संपर्कात असावं, ते आपल्याला माहिती पाहिजे. आणि या सगळ्या घडामोडींमुळे जे काही शेअर मार्केटमध्ये चढ उतार होत असतात त्याविषयी आपण परिचित असावं व आपल्या गुंतवणुकीचा जर काय शॉर्ट व्ह्यूज असेल, शॉर्ट टर्म व्ह्यूज असेल तर त्याविषयी आपण जागरूक राहावं. Thank you. Have a good weekend.